नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत सातारी उडदाचं घुटं. तर सातारी घुटं कसं केलं जातं, घुट्याचे वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक भागामध्ये हे घुटं केलं जातं. महाराष्ट्रात हे घुटं फार लोकांना आवडतं. घुटं म्हणजे काय, उडदाच्या डाळीचं वरण, पण वेगळी पद्धत. जसं तुम्ही घुटं करता तसं विदर्भामध्ये डाळ मेथ्याचं वरण पण करतात. तर चला आता आपण त्याचं साहित्य पाहूया. उडदाचं घुटं करण्यासाठी सगळ्यात आधी तर मी ही उडदाची डाळ व्यवस्थित म्हणजे शिजवून घेतली. उडदाची डाळ शिजवताना मी त्याच्यामध्ये तेल टाकलं होतं, मीठ टाकलेलं नाही आहे. डाळ अगदी मौसूद शिजली आहे, पण उडदाची डाळ ही अशी शिजते, ही तुरीच्या वरणासारखी अशी एकदम, हे बघा, ही पूर्ण हातावर माझ्या पेस्ट होते. ही तुरीच्या वरणासारखी अशी एकजीव होत नाही. हे पुन्हा दाखवते मी, हे बघा, ही अशी शिजलेली आहे. तर आता आपल्याला उडदाचं घुटं करायचं आहे. तर घुटं करताना अशी ही उडदाची डाळ आली पाहिजे खाताना. घुट्यासाठी घुटं जेव्हा करतात तेव्हा त्या घुट्यामध्ये एक विशिष्ट मसाला वाटण घातलं जातं आणि सातारकडे हिरव्या रंगाचं उडदाचं घुटं असतं. तर आता त्याच्यासाठी मी हे एवढ्या मिरचीचे एवढे तुकडे घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं जिरं, 2 चमचे जिरं मी टाकलं. मी थोडं मीठ टाकते याच्यात आणि याच्यामध्ये ओल्या नारळाचे तुकडे टाकले जातात. लसूण, हा लसूण टाकते आणि आता यामध्ये मी टाकते कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त टाकायची. हे उडदाचं घुटं करताना हे वाटण आपल्याला चांगलं करून घ्यायचं. ही उडदाची डाळ लावताना मी या कपाने 1 कपच उडदाची डाळ घेतली होती आणि आता मी तिकडे भात शिजवून घेतला आहे. तर भातासाठी मी या भात चमचे म्हणजे या कपाने 1.5 कप मी राईस घेतला होता. तर आता माझा भात तयार आहे. आपल्याला आज फक्त उडदाचं घुटं पाहायचं आहे आणि हे झालं, दळून झालं, कारण जोपर्यंत वाटण तयार होत नाही तोपर्यंत आपण त्या घुट्याला फोडणी देऊ शकत नाही. मी आता हे वाटून आणते. या वाटणाव्यतिरिक्त यात काहीच घातलं जात नाही. हे माझं वाटण अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता आपण कढईखाली गॅस लावूया आणि आपण आता या उडद्याच्या घुट्याची तयारी करूया. यामध्ये मी आता थोडंसं तेल घालते. साधारणपणे 2.5 चमचा तेल मी घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण मोहरी फोडून घेऊया आणि मग हिंग टाकूया आणि मग हे प्रथम वाटण टाकू. पावसाळ्यामध्ये संध्याकाळी गरम गरम काय पाहिजे, आता नेहमी नेहमी चिंचेची चिंचगुळाची आमटी किंवा काही, तर आता हे थोडेसे वरणाचे वेगवेगळे प्रकार, जसं आपल्या आपण हे उडदाचं घुटं करतो, लाल मिरचीची पेस्ट घालून पण उडदाचं घुटं केलं जातं. त्यानंतर MP UPमध्ये जेव्हा वरण करतात तेव्हा त्या वरणामध्ये टमॅटो जो असतो तो किसून घातला जातो. तसंच म्हणजे सोलापूरकडे पण टमॅटो बरेचदा किसून घातला जातो. वेगवेगळे प्रकार आहेत, ते वरणाचे प्रकार आपण आता या रोजच्या सिरीजमध्ये बघूया. आता हे माझं हे झालेलं आहे. याच्यामध्ये मी आधी वाटण टाकते. मी याच्यात काही हळद वगैरे टाकलेली नाही आहे अजून. तोपर्यंत हे वाटण पूर्ण परतल्या जाणार नाही तोपर्यंत आपण यात हळद टाकणार नाही आहोत. ही उडदाची डाळ शिजवताना माझ्याकडे मेथीची पावडर होती, ती मेथीची पावडर आणि तेल एवढंच मी त्यामध्ये टाकलं. आपल्याला बाधायला नको म्हणून हा सगळा प्रकार. आता पहिले मी हे जरा परतून घेते. याला तेल सुटोस्तोवर आपण परतून घेऊ. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. आपल्या फक्त वरणात म्हणजे आपण जी उडदाची डाळ शिजवून घेतली आहे त्यामध्ये काही आपण मीठ टाकलेलं नाही. आणि मला 6 शिट्ट्या कराव्या लागल्या तेव्हा ती उडदाची डाळ शिजली. आता या वाटणाला तेल सुटल्याशिवाय यामध्ये हळद टाकायची नाही आणि हे आपण शिजवून घेतलेलं उडीद पण टाकायचं नाही. कोणताही पदार्थ करताना त्याची विशिष्ट चव किंवा त्याची तो पदार्थ करण्याची कृती आपण जर ती फॉलो केली तर तसा त्याचा खूप छान चव त्या पदार्थाला येते. घुट्याला साधारणपणे हिरवटसर रंग येतो, तो राहावा म्हणून आधी तेलामध्ये हे वाटण मी तळून घेतलं. माझ्याकडे ओलं खोबरं होतं ते मी घातलं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घाला.
आता या वाटणाचा वास साऱ्या घरभर पसरलाय. कारण काय झालंय माहिती आहे का, हे वाटण कच्चं असताना त्याचा अजिबात वास येत नाही, नुसता मिरचीचा वास येतो. आता याच्यामध्ये काय झालं, तेलामध्ये लसूण जिरं सारंच सातळलं गेलं आणि तुम्ही बघत असाल तर कढईमध्ये आता हे तेल वेगळं वेगळं सुटायला लागलं आहे. तरी थोडंसं वाटण आपण ओलसर वाटल्यामुळे आपण बघूया, कारण उडदाच्या घुट्यामध्ये जर हे वाटण कच्चं राहिलं तर त्या घुट्याला विचित्र वास येतो, म्हणून हे फार सातळून घ्यावं लागतं. आता माझं हे वाटण छान सातळून झालंय. या वाटणामध्ये मी थोडीशी हळद टाकली आहे आणि आता आपण ही उडदाची डाळ त्यामध्ये घालून घेऊ. एवढी लागणार नाही आहे. यामध्ये आंबट वगैरे असं काही घालत नाही, बस. आणि मग हे जरा असं करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. भाकरीबरोबर भाताबरोबर हे उडदाचं घुटं फार छान लागतं. गरम गरम भात, उडदाचं घुटं आणि टोमॅटोचा ठेचा, मस्त जेवण. मी थोडंच पाणी टाकलंय आधी. साल असलेली उडदाची डाळ पण घेतली जाते, पण मग त्या डाळीला भाजून घ्यावं लागतं. आणि मग ही मात्र माझ्याकडे साल नसलेली होती, त्यामुळे मी या डाळीला काही भाजलं वगैरे नाही, फक्त स्वच्छ धुवून घेतलं आणि मग थोडी मेथी आणि तेल घालून मी हे डाळ शिजायला लावली. त्याच्या 6 शिट्ट्या मी करून घेतल्या. आता यामध्ये आपण थोडं मीठ घालूया. आपलं घुटं तयार झालं.
हा भात मी गरम गरम शिजवून घेतला होता. तर आता हा भात आपण इथे ट्रेमध्ये काढूया, तोपर्यंत आपलं घुटं छानपैकी शिजतंय. आता मी घुट्याखालचा गॅस बंद करते. अगदी मस्त घुटं आपलं तयार झालंय, चविष्ट स्वादिष्ट घुटं. आणि तुम्हाला जेवढी मिरची लागेल तेवढीच टाका, खूप तिखट मिरची काही यात टाकत नाहीत. मी सुद्धा बेताची तिखट मिरचीच घेतली होती. गरम गरम भात, गरम गरम उडदाचं घुटं आणि याच्यासोबत मी थोडंसं टोमॅटो ठेचा पण ठेवणार आहे. हा टोमॅटो ठेचा मी काल केला होता. हा ठेचा मी तुम्हाला त्याही दिवशी सांगितलं की 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतो. तर उडदाचं घुटं, गरम गरम भात आणि हा टोमॅटो ठेचा. पहा आपली डिश किती सुंदर दिसते आहे. खूप सुंदर आपली डिश आहे, तयार झाली आहे. अगदी पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ते खाल्लंच पाहिजे, इतकी सुंदर ही डिश तयार झाली आहे.
भात, उडदाचं घुटं आणि टोमॅटोची चटणी. तर हा आजचा आपला संध्याकाळच्या जेवणाचा आजचा मेनू आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. आपण आता संध्याकाळच्या जेवणाची सिरीज जवळपास रोजच मी काही ना काही नवीन पदार्थ करते आहे. मग पाऊस बाहेर पडतोय आणि त्यावेळेस नुसतं सुकं जात नाही, मग काहीतरी गरम गरम पाहिजे. आता जर आपण आता याच्यानंतर केलं तर डाळ मेथ्याचं वरण कसं करता, डाळ मेथ्याचं वरण म्हणजे काय, मग ते कुकरला आपण लावून डाळ मेथ्याचं वरण आणि भाकरी असा एक सुंदर मेनू आपण करणार आहोत. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स ज़रूर ज़रूर भेजिए. धन्यवाद.